मुंबईवरून फिरण्यासाठी आलेल्या चौघांपैकी एका तरुणाचा खोल पाण्यात पोहताना बुडून मृत्यू. मुंबईवरून फिरण्यासाठी आलेल्या चौघांपैकी एकाचा खोल पाण्यात पोहताना बुडून मृत्यू झाल्याची घटना माणगावमधील कुंभे परिसरात असणाऱ्या चनाट धबधब्यावर घडली आहे. ऋषिक पाथीपाका असे या तरुणाचे नाव असून तो अवघ्या 22 वर्षांचा होता. मुंबईच्या जोगेश्वरीमधील गांधीनगरमधून तो आपल्या 3 मित्रांबरोबर फिरण्यासाठी आला असताना ही घटना घडली आहे. 24 तासानंतर त्याला घनदाट जंगलात असलेल्या चनाट धबधबा परिसरातून SVRSS या बचाव पथकाकडून बाहेर काढण्यात आले. माणगाव तालुक्यातील चनाट परिसरातील धबधब्यावर देखील बंदी असताना असे तरुण बिनधास्त निसर्ग पर्यटनाची काळजी न घेता किंवा तज्ज्ञांचा सल्ला न घेता आनंद लुटत आहेत. त्यामुळे अशा घटना घडत असल्याचे पाहायला मिळते. Bureau report, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati Sansthan Mahad, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.